जालन्यात महायुतीसाठी बावनकुळेंची मध्यस्थी. जालना महापालिका निवडणुकीत महायुती व्हावी असं वरिष्ठांकडून स्पष्ट आदेश, शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांची माहिती. जालन्यात भाजपचं एक पाऊल मागे, आदेशाचं पालन करत भाजपनं बोलावली महायुतीची बैठक. अर्जुन खोतकरांना चंद्रशेखर बावनकुळे यांचा फोन. आज दिनांक अठरा रोजी गुरुवारी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात महायुती व्हावी यासाठी भाजप नेते मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मध्यस्थी केली आहे. जालना महापालिका निवडणुकीत शिवसेना विरोधात भाजप आमने सामने आल्याचं चित्र बघायला मिळत होतं. मात्र राज्यात महायुती असूनही जालन्यातूनही महायुती म्हणून निवडणुका लढवाव्यात असे स्पष्ट आदेश वरिष्ठांनी दिले आहेत. त्यामुळे भाजपनं जालन्यात एक पाऊल मागे घेत महायुतीची पहिली बैठक बोलावली असून आज सायंकाळी ही बैठक होत आहे.
आमचे नेते सन्माननीय अर्जुनराव खोतकर साहेब यांनी आम्हाला कळवलं की महायुतीची वरती नागपूरला बैठक झाली. वरिष्ठ नेते सन्माननीय फडणवीस साहेब, सन्माननीय शिंदे साहेब आणि सन्माननीय अजितदादा आणि सन्माननीय बावनकुळे साहेब यांचे आदेश आहेत की आपण जालना महानगरपालिकेमध्ये युती करावी. त्या अनुषंगाने आदरणीय खोतकर साहेबांनी आम्हाला, आम्ही दोन महिन्यापूर्वीच युतीसाठी पहिलं पाऊल पुढे टाकलं होतं. भारतीय जनता पार्टीकडून आम्हाला काल निरोप आला की युतीची पहिली बैठक आहे, आपण यावं म्हणून. त्या हिशोबाने आमची पुढची तयारी चालू आहे.
कुणाचा या मध्ये फोन आला आणि कुणाची या ठिकाणी महायुतीसाठी मध्यस्थी अ, बघायला मिळते, कोणत्या नेते?
भारतीय जनता पार्टीचे सन् जिल्हाध्यक्ष सन्माननीय भास्कर पाटील दानवे यांनी मला फोन केला की महायुतीच्या बैठकीसाठी आपण यावं. आम्ही सन्माननीय खोतकर साहेबांची परवानगी घेतली आणि बैठकीसाठी आम्ही जाणार आहोत.
यामध्ये अ, बावनकुळे साहेबांचा सुद्धा फोन आल्याची अ, माहिती समोर येते.
आहे ना, बावनकुळे साहेबांचा सन्माननीय अर्जुनराव खोतकर साहेबांना फोन आला आणि वरिष्ठ स्तरावर त्यांची बोलणी चालू आहे.